सराना शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटे झळाळी. कारुण्य सिंधु भवदुःखहारी तुझ विन शंभो मज कोण तारी. प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानंदभाजा भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शंकरं शंभुमीशान मीडे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सच्चिदानंद स्वरूप असलेला संपूर्ण जगाचा त्राता भगवान सांब सदाशिव यांच्या दिव्य चरित्राला स्पर्श करीत असता आज आपला कथेचा सप्तम दिन भगवान सूर्यनारायणाच्या साक्षीनं या ठिकाणी प्रारंभ होत आहे. सूर्यनारायणाच्या मंगलमय प्रकाशाच्या माध्यमातून साऱ्या जगाला प्रकाशित करणारं हे भगवंताचं दिव्य लीलामृत. तुम्ही आपण भाग्यवान श्रोते आहात की या भगवंताच्या दिव्य लीलेचं रसपान इथे करीत आहात. किती सुंदर योग आहे. मानवाच्या जीवनामध्ये ज्या वेळेला सत्कर्म करण्याची संधी येते, या पापी असलेल्या शरीराला ज्या वेळेला भगवंताची कथा ऐकण्याचा योग लाभ आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतो, ती सुवर्ण संधी आहे. आणि अशा या मंगलकारी प्रसंगाला आपण या भगवंताच्या दिव्य लीलामृताचं रसपान करीत या भगवत लीलेला, या सप्ताहाच्या असलेल्या कथेला आपल्याला आज थांबवायचं आहे. फार मोठ्या गुण्या गोविंदानं आनंदानं 7 दिवस पर्यंत तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे या उक्तीनं आणि आपण भगवंताच्या कथेचं रसपान कर्णाने आणि नेत्राने केलेलं आहे. आपल्या जीवनातला हा नेत्रदीपक सोहळा म्हणावा लागेल. आज या सुंदर प्रसंगाला भगवंताची ही दिव्य अगाध अमोघ संत वाणी, कारण गुरुशिवाय ज्ञानाची प्राप्ती होतच नाही, म्हणून कोणीतरी अधिकारी आणि आपल्याला ज्ञानदाता असावाच लागतो. आणि म्हणून गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन. संत ज्ञानोबाराय सांगतायत, मला ज्ञान नव्हतं, मी तर आणि मूर्खच आहे. बघा ज्ञानोबारायांची भाषा विश्व माऊली उगीच झाली नाही. आई कोणालाही म्हणता येत नाही, आई तिलाच म्हणतात जिला आणि साऱ्या जगाची काळजी असते, बरं का, जिला आपल्या मुलाबाळांची काळजी असते आणि तिला आई म्हणतात. माझे ज्ञानोबाराय मर्यादित आई नाही, कुटुंबाची आई नाही, विश्व माऊली ज्ञानोबाराय. जगामध्ये जेवढे काही साधू असतील, संत असतील, त्या जगातल्या सगळ्या संतांनी आणि जिला आई म्हणून घोषित केलं ते माझे ज्ञानोबाराय. आणि स्वतःला ज्ञान असताना आणि त्यांची वाणी ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या लिहिताना बघा माऊली म्हणतात, एरवी तरी मे मूर्खो जरी जहाला अविवेको, तरी संत कृपा दीपको सोजवडू असे. ज्ञानोबाराय म्हणतात मी मूर्ख आहे, मला ज्ञान नाही, परंतु माझी गुरु माऊली अर्थात घरातच गुरु लाभले, त्यांचं नाव संत निवृत्तीनाथ. महाराज म्हणतात मला माझे दादा आणि माझ्या दादांनी मला ज्ञान दान दिलं, त्यामुळे आणि मी संस्कृतातला गीतेचा अर्थ प्राकृतामध्ये ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून लिखाण करू शकलो. म्हणजे जगाच्या पाठीवर ज्ञान मिळवण्याकरिता उत्तम गुरुची गरज आहे. शब्द महत्वाचा वापरलाय मी, वाक्य उत्तम. गुरु असावा पण उत्तम असावा, गुरु असावा पण लुटारू नसावा, गुरु असावा पण लोभी नसावा, गुरु असावा पण व्यभिचारी नसावा, गुरु असावा पण ज्ञानानं परिपूर्ण असावा. त्याच्या अधीन होऊन ज्यानं आणि भक्ती केले त्याला मुक्तीच मिळते.
भक्ती मिळवून घेण्याकरता आणि या जगामध्ये गुरुचं ज्ञान अत्यावश्यक आहे. जेव्हा मनुष्य आणि ज्ञानावर आरूढ होतो त्यावेळेला त्याला जगाचा विसर पडतो आणि जगाचा जेव्हा विसर पडतो ना त्याला मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजेच मुक्ती, मुक्ती म्हणजेच मोक्ष. जर अध्यात्म जे आहे ना ते अध्यात्म आपल्या डोक्यावरून जाईल बरं का, पण अध्यात्माशिवाय जीवाचं हितच होत नाही. म्हणून लक्षात घ्या, परमानंद सुखाची प्राप्ती जर तुमच्या जीवनामध्ये करून घ्यायची असेल तर तुम्हाला आत्यंतिक दुःखाची निवृत्ती करावी लागेल. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती झाली का परमानंद सुखाची प्राप्ती होते. आता असं ज्ञान सुरू झालं ना, मग काही श्रोते म्हणतात, महाराज आज काय सांगितलं तुम्ही, काही मज्जा चाली नाही. कीर्तन कथा हे मज्जा लुटायसाठी आहे का उद्धारासाठी आहे? महत्वाचं आहे. फाजील पांचट गप्पा सांगितल्या का लोक म्हणतात वा असे महाराज तर पाहिले नाही. अरे अरे अरे, जीवनाला आणि वेगळ्या प्रकारचं वळण द्यायचंय, मुक्ती, त्या मुक्तिरूपी आणि आश्रयाकडे आपल्याला वळायचं आहे. आतापर्यंत खूप कष्ट केले या जीवानं, या जन्मातून त्या जन्मात भयानक हाल अपेष्टा सहन केल्या. आता त्याला आशेचा किरण मानवाचा देह लाभलाय आणि या मानवाच्या देहातून त्याला मोक्षरूपी विमानावर आरूढ भवन चिदानंद स्वरूप असलेला भगवान, त्या भगवंताच्या चरणाची प्राप्ती करायची आहे. म्हणून या नरदेहाची योजना आहे. आणि अशा या पावन अवसराला आज किती आपण भाग्यशाली आहोत की या ठिकाणी नवशक्ती तरुण मित्र मंडळ खिरोदा यांनी आयोजित केलेला हा भव्य दिव्य भगवत शिवकथा शिवपुराण सोहळा. आणि या मंडळाच्या पाठीमागे एक भक्कम व्यक्तिमत्व लाभलं, आमचे अनुप दादा. काहीही खुटलं तर मला सांगा, मी आहे.
आणि हा सोहळा संपन्न होताना जवळजवळ समारोपाकडे तो आता आलाय, पूर्णच झाला समजा. सुरुवातीला असं वाटतं आमच्याकडचा हा कार्यक्रम कसा होईल देव जाणे. आम्हाला अनुभव आहे प्रत्येक सप्ताहामध्ये सुरुवातीला जे आयोजन करणारे असतात ना, आणि ते चिंतामग्न दिसतात, दिवसभर त्यांचं चित्त लागत नाही, कसं होईल कसं होईल, व्यवस्थित पार पडेल का नाही, हे प्रत्येक ठिकाणचं चित्र आहे. पण शेवटी आम्ही जायला लागतो ना, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहतात. महाराज आता तुम्ही चाललात, आमच्या गल्लीत आमच्या घरात जो आनंद होता तो या भगवंताच्या येण्यानं होता. आता तुम्ही गेल्यावर उद्यापासून काय काय नाही, आम्ही तयार आहे, वाढवून घेऊ दिवस. तुम्हाला जर तसं वाईट वाटलं, तुम्ही जर म्हटलं की जीवन बुवा माऊली बुवा तुम्ही जाऊ नका, रोहित जाऊ नको, सतीशला तर त्याचं घरच आहे, मग आम्ही थांबू, चालेल का थांबलं तर? राहो, पुन्हा डबल पंक्ती घ्याव्या लागतील. पण एक सांगू का, कमी वेळ राहिलेलंच बरं. कारण आमच्याकडे एक म्हण आहे, सदा दिशे, तुमच्याकडे बी आहे, म्हणून नेहमी नेहमी दिसल्यापेक्षा कधीतरीच बोलवत जा आम्हाला, नको जास्त, बर का. गोड आणि पवित्र स्तुत्य भगवंताची सेवा आपण या ठिकाणी केलीत. भगवान तुमच्या सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो ही सदिच्छा करतो माझ्या शिवाच्या चरणी. भगवंताची जी विलोभनीय अशा प्रकारची जी कथा आहे, आज या कथेला सुरुवातीला वाटलं होतं, सतीशकडे गेलो, म्हटलं भाऊ सगळ्यांचे काय चालू आहे, प्रत्येकाच्या दारी बसलेलं चार पाच चार पाच, आपल्या कथेला आता कोणी येत नाही. आमचा जीवन बुवा म्हणतो महाराज आपणच करू आता जे ते, असं करतो बिचारा नाराजीनं. पण बघा माऊली, बघा ना तुम्ही, तुम्हाला दिसत नाही, पाठीमागे खूप गर्दी आहे, म्हणजे तुम्ही कामं करून आलात.
एवढे श्रोतेही आपल्याला पुष्कळ झाले. आणि एक बोलू, जशा आणि आपल्याला रात्रीला कथेचा उत्साह राहतो, आमची सुरुवातही तशी उत्साहातच झाली ना. बस सुरुवात महत्वाची असते, सुरुवात आनंदात झाली ना समारोप आणि आता अनायसे चांगला होणार आहे. आणि म्हणून असो आज भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी नतमस्तक होतो. इतका सुंदर आवाज या ठिकाणी येतोय, हा माझा नाही आहे, मला चांगला आवाज नाही आहे, मला चांगलं बोलता येत नाही आहे, हा आवाज.